माऊलीने या ज्ञानेश्वरीमध्ये नवव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे, तैसा तुझ्या हृदयामध्ये मी राम असता सर्व सुखाचा आराम, ती भ्रांती ती कामविषयी आहे. मग आपली भ्रांती का जात नाही? का नाही जाऊ शकत? कारण त्याला कारण आहे. जोपर्यंत सद्गुरूच्या सानिध्यात जात नाही तोपर्यंत भ्रांती जात नाही. प्रवचनरूपी सेवा सुरू होण्यापूर्वी दोन शब्दात आपण ज्ञानाला सांगितलं. ज्ञान खोटं नाही, पुस्तकी ज्ञान नाही, खरं ज्ञान खरं तत्व गेलं पाहिजे, हे बाबांनी सांगितलेलं आहे. आणि जे खरं ज्ञान आहे ते कोणी सांगत नाही. सगळं पाठा सगळा पाठा सुरू आहे, पाठ्यामध्ये अनुभव नाही. आणि त्या माऊलींना तर सांगितलं त्या हृदयामध्ये मिळाला असता सर्व सुखाचा आराम, ती भ्रांतीची काम विषयावर. नेमकं काय आपल्या हृदयामध्ये आहे, दाखवणार कोण? सहजासाठी दाखवणार कोणी नाही, त्याला एक सद्गुरू दाखवू शकतो. माऊलींचा आपला हरिपाठमध्ये अभंग आहे पहा, साधू बोध तो नुरुनिया ठेला आणि ठाईच मुलाला अनुभव.
अनुभव.
साधू बोध म्हणजे काय? साधू बोध म्हणजे गुरुचा अनुभव. सद्गुरू आपल्या शिष्याला बोध आणून पाजून त्याला परमेश्वराची ओळख करून देतात. मग तो शिष्य त्या नाम साधने निगडीत राहतो आणि स्वतःचा उद्धार करून घेतो आणि शांत होतो. त्यालाच मुनी असे म्हणतात. कापूर ज्याप्रमाणे दुसऱ्याला सुगंध स्वाद देण्यासाठी स्वतः जळून घेतो व शेवटी संपून जातो, त्याचप्रमाणे साधक वाईटाचा विचार करतो, त्यामुळे अज्ञान त्याच्या ठाई राहत नाही आणि नामाच्या सामर्थ्यावर साधक स्वस्वरूपाची ओळख करून घेतो आणि भाग्य उजळून घेतो. तो साधक मोक्ष जर मिळवितो मग परमेश्वराच्या आवडीचा होतो, त्याला साधूचा ऐकून असे म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की साथ करा, संत संघाची गोडी वाटते, त्यामुळे जिकडे तिकडे सर्व प्राणी मात्रा भूता मात्रा भगवंत दिसतो. म्हणून माऊली म्हणतात, साधू बोध झाला तो नुरोनिया केला, ठाईच मुलाला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली देस. मोक्ष लेखाला भाग्य विन नटेला, साधूच्या अंकीला हरिभक्त.
आपण जर जन्माला आलो, जन्माला आल्याच्या नंतर आपला जर उद्धार जर करायचा असेल तर एक सद्गुरू वाचून आपला उद्धार होऊ शकत नाही. कारण परंपरा आहे, परंपरेनं जायचंय, परंपरेनं गेल्याशिवाय उद्धार होऊ शकत नाही. तुम्ही किती किती परमार्थ करा, किती जगाला ज्ञान सांगा, पण अनुभव असेल तर ते शंभर टक्के आहे. जगामध्ये चिकट ज्ञान वाटत आहे, तर जे बाबांनी खरं ज्ञान सांगितलं कोणी सांगू ते फक्त आपले आनंद संप्रदाय हीच मंडळी सांगू शकते. का? त्यांना अनुभव आहे आणि त्यांनी अनुभव घेतला आहे आणि बाबांनी ते खरं ज्ञान सांगितलेलं आहे. माऊली सातशे वर्ष झाले गेले, त्यांनी हे ज्ञान सांगितलं. तुकाराम महाराजांना चारशे वर्ष झाले ते हे ज्ञान होतं. जोग महाराजांजवळ हे ज्ञान होतं का? आणि तेच ज्ञान श्रीपाद बाबांनी आपल्याला पटवून दिलं आणि खरं आहे, अनुभव आला त्या ज्ञानाचा. म्हणून शास्त्र प्रचिती आत्मप्रचिती प्रचिती पाहिजे, त्याशिवाय कळू शकत नाही. किती सांगा तुम्ही शास्त्र म्हणून किती बसा, अनुभव असेल तर त्याला सांगण्याला मजा नाही. असे वरवर सांगा. आज या जगामध्ये जिथं दगड उचलले तिथे बाबा निघतो, तिथं बाबा निघतोय, पण तत्व तत्व नाही, निवळ पाठ आहे. पाठामुळे सगळं जगाला काही कळून देत नाही. का समजून सांगत नाही ना कोणी. नेमकं परमार्थ म्हणजे कसा करावा, परमार्थ कसा आहे ते समजून सांगणार पाहिजे ना. हं? फक्त तुका म्हणे, नामा म्हणे, आपण काय म्हणे, आपण काय म्हणे? तुकाराम महाराजांनी त्यांचा अनुभव सांगितला, माऊलीने त्यांचा अनुभव सांगितला. आपण आपला अनुभव, आपण सद्गुरूच्या सानिध्यात गेलो, आपण अनुग्रह घेतला, बोध घेतला, त्याचा अनुभव असेल ना आपल्याला, तो अनुभव कोण सांगेल? सांगितलं पाहिजे ना. संतांनी त्यांनी सांगितलं, लिहून ठेवलं, तेच आज खरं आहे ना, तेच चालू आहे ना. असा अनुभव का कोणी सांगत नाही? हा वलया चीतचा काटल्या तुझे वाचा पांगळली जे देखते, अपार पंचुकीत रोमंचाने, अर्ध मिनिट डोळे वर्ष पाठी आनंद जळे, आणि आतुले असं करून निकेली बाहेर कापे. ते दिसतंय ना, दिसत नाही असं नाही.
चिन्ह दिसतंय, हे का कोणी सांगत नाही? सांगायला पाहिजे ना, का नाही सांगत? त्यांनाच अनुभव नाही ना, अनुभव त्यांनाच नाही. ह्या या पीठावरून गप्पा सांगायच्या नाही. तुकाराम महाराजांनी असं केलं, नाथ महाराजांनी असं केलं, माऊलीने असं केलं, नामदेव महाराजांनी असं केलं, त्यांनी त्यांचे अनुभव लिहून ठेवले आणि ते अनुभव आपल्याला आले पाहिजे. तर खरं खरा परमार्थ, जिवंत परमार्थ, तो जिवंत परमार्थ आपल्याला बाबांनी सांगून ठेवला, खरा परमार्थ सांगून ठेवला, म्हणून आपल्याला कोणी आडवं येऊ शकत नाही. त्यांच्याजवळ नाही ना ते. छाती ठोकून सांगू हे खरंच आहे, आपलं तर आव्हान आहे. हा आव्हान आहे या अष्ट सात्विक भाव तर याच्यावर आपलं आव्हान आहे. हे जर कोणी खरं करून देत असेल ना, काही खोटे आपलं बक्षीस आहे त्याच्यावर, खोटं करून दाखवायचं. हा हे घडत आहे त्या नामाने घडत आहे. हा नामाला काय नाही होत. एक दृष्टांत सांगू थोडासा दोन मिनिटाचा. प्रत्येक हप्त्याला एक गाव गाव म्हणजे कावनेमध्ये प्रत्येक हप्त्याला कीर्तन होते आणि आजूबाजूचे लोक येऊन कीर्तन होत असतात. तो कीर्तनकार सांगतो व्यासपीठावरून, भाऊ नामाने ना माणूस पाण्यावरून चालतो, हा पाण्यावरून चालतो असं हो पाण्यावरून माणूस चालतो. झालं सांगून गेला. दुसऱ्या हप्त्याला पाऊस मोकार पाऊस झाला, म्हणजे नाला आडवा होता, बाहेरचे लोक इकडं कार्यक्रमाला यायचे, यायला उतारा नाही, फुल नदी भरे. इकडे कार्यक्रम सुरू झाला आणि ना बाहेरची मंडळी, बाबांनी सांगितले ना माणूस पाण्यावरून चालतोय, त्यांचा विश्वास होता, चला बसा मेलो तो मेलो, बाबांनी सांगितलंय माणूस पाण्यावरून चालतो, चला म्हणून बसा.
नामाने
आणि अंग येऊन बसले. मग बाबांनी विचारलं, का एवढा पाऊस पडला तुम्हाला यायला रस्ता नाही, तुम्ही आले कसे? ते सांगा बाबा तुम्ही जर सांगता का माणूस पाण्यावरून चालतो, म्हणलं हो, पण मी सांगतो पण अनुभव घेतला नाही, मी नुसतं सांगतो ना, तिथेच गंमत आहे. ह्या या पीठावरून सगळं परमार्थ हा अनुभवाचा नाही, पुस्तकी ज्ञान पाठ आहे.
सांगतो सांग.
या पाठ्यानं सगळा धुमाकूळ घातला, या पाठ्याने धुमाकूळ घातला. अहो आपल्याला भूक लागली तर अनुभव येतो ना, हा येतो ना अनुभव? नाही आहे. कोणतीही गोष्ट खरं ना अनुभवाची आहे ना, परमार्थ अनुभवाचा नाही का? हा येणार हा निघाला दिंडीला, मग त्याच्याच बरोबर जायचं, जाऊन फायदा का? किडा तर सांगते ठाई जावं तुम्ही करा एक चित्त आवडी अनंत आव आळवाला. मग नेमकं काय करायचं? नामावर विश्वास आहे का? हा सांगितलं का कोणी नाम? नाम काय चीज आहे? हा इकडं अभंगामधून सांगितलं ना, वळमधून सांगितलं, तरी आपल्या लक्षात नाही. तरी म्हणतो माझ्या परमार्थ खरं आहे का? नुसता पांढरा असला तरी पोपटासारखा बोलतो, पण अनुभव नाही. त्याला अनुभव पाहिजे. बघा सांगा, इथं असावे तुकाराम महाराज सांगा तर जातीचे पाहिजे. येड्या कबड्याचं काम नाही, आणि येड्या कबड्याने सांगूही नाही, जगाला फसवू नये, खरं ज्ञान सांगावं.
काम नाही.
हा बुडते हे जन न देखावे डोळा, येतो कळवळा म्हणजे माऊलीला कळवळा आला म्हणून सगळ्या जगाला सांगितलं. पण आज जग जगाला माहिती आहे का माऊलीने काय सांगितलं? त्याचा अनुभव घेतला का? हा नाही ना घेतला. हे कुठून आलं? पहिली परंपरा होती एक गुरु एक शिष्य. हा आदिनाथ गुरु सगळं सिद्धांचा मच्छिंद्र दयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळाला गहिनी बदली, हे गहिनी बदलून सुरुवात झालं लागलं का? निवृत्तीनाथांना मिळालं, निवृत्तीनाथांना माऊलीला दिलं. हा ही परंपरा आहे ना. मग माऊलीने सगळ्या जगाला सांगितलं, म्हणजे जगाला कळत नाही का? कारण त्या ज्ञानेश्वरीमध्ये सगळं तेच आहे ना. कोणता कोणता ग्रंथ गेला सगळं तेच आहे. ते का सांगत नाही? का लपवून ठेवता? खरं सांगा ना. खरं सांगायला काय भीती आहे का? छाती ठोकून सांगा का परमार्थ असाच आहे? हा का नुसता घेण्या देण्यावरच चालू आहे? हा इथं जे खरं तेव्हा दाबून ते आपण दाबून ठेवले, ते कोणी सांगत नाही का? घेते घेते दोन्ही कुळं घेण्याच्या पाठ नाही का? पाठ नाहीत काय आपण या व्यासपीठावर येऊन तीन तास बोलायचं, हा लागेल तेवढे पैसे घ्यायचं. संतांनी किती पैसे घेतले? संतांनी कार्य केलं, किती पैसे घेतले? हा आणि आज आज काय चाललं? काय चाललं आज? पैशाची रीत नाही काही, पैशांचा परमार्थ आहे का? अरे फुकट वाटलं संतांनी मांडील्या दुकानात देतो आणि सर आपण आहे ना.
देतो मला विना सर्व.
हा त्यांनी फुकट नाही ना सांगितलं, त्यांनी सगळं फुकट दिलंय ना.
पिंडी दे श्री ब्रह्मांडी पसारा, हरी रीन सारा एक ब्रह्म सुख वेदने वर्ग दत्त कपटी हरीची जाणून हरीची झाले यारे यारे धरू हरी नाम चालू. भवाचा सागर भय नाही, साधू संत गेले आनंदी राहिले आणि हरिनाम झाले कृताकृती. एका जनार्दनी मांडिले दुकान आणि ज्याचा मौलवीनं सर्व फुकट राहिलं. आज आज फुकट आहे का? सप्ते बंद झाले, गावगावचे सप्ते बंद झाले का? बिदागीमुळं बाबा वाढून गेले, ऐकत राहिले नाही. अरे आपण बायको मुलाच्या तोंडातून आसुडण्याला वरांगणा देतो आणि त्या वरांगणाच्या भांडणी घालतो. त्याचं कारण काय? काय सत्य सांगतात ते? मग फक्त गोष्टी गोष्टी सांगू नका, खरं सांगा. खरं जगाला ज्ञान द्या, खरं जगाचा उद्धार झाला पाहिजे. माऊलींनी काळवळ्याला सांगितलं तेच आपण काळवळ्यांना सांगा. का एक काळवळ्यांना जर नाही सांगितलं जगाला कळणार नाही. म्हणून मग.